MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
रयत शिक्षण संस्थेच्या वाटचालीत शरद पवार यांचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर बाळ कांबळे यांनी केले. ते येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्रीपतराव कदम महाविद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार पद्मविभूषण शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सांस्कृतिक विभागाच्या वतीने आयोजित विशेष व्याख्यान कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते.
डॉक्टर कांबळे पुढे बोलताना म्हणाले, रयत शिक्षण संस्थांच्या सर्व शाखांमध्ये पायाभूत सुविधा, संगणक शिक्षण, आंतरराष्ट्रीय संस्थांशी रयत शिक्षण संस्थेचे सामंजस्य करार, संस्थेचे धोरणात्मक निर्णय, कौशल्य विकसन कार्यक्रमात शरद पवार यांचे मोठे योगदान आहे. महाराष्ट्राचा औद्योगिक विकास घडविण्यात शरद पवार यांचा सिंहाचा वाटा आहे. यावेळी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे यांनी शरदचंद्र पवार यांचे आधुनिक भारताच्या विकासातील योगदान या विषयावर संबोधित करताना शरद पवार यांचा जीवनपट, त्यांचे कृषी, संरक्षण, महिला सक्षमीकरण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्य याबाबत भाष्य केले. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या निबंध लेखन स्पर्धा, काव्यवाचन उपक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुभाष आहेर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ SP Yadav यांनी केले, तर आभार प्राध्यापक परशुराम माने यांनी मानले. कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.